हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. हाताच आहे ना, नाकाला मिरची लागली, <laughs> मिरची कापली होती ना, तेव्हा तोंडाला लागलं तर आग सुटली आणि ती आग. तर आज कामाचा बांधकामाचा आज आहे एक एकतीसावा दिवस. आज एकतीस दिवस पूर्ण झाले. हम्म, है ना. तर चला आजचा अपडेट बघू. आता दिवसभर जे जे होईल ते तुम्हाला दाखवतच राहील मी. हम्म? हा, गरम बघा किती होत आहे. आता तुमच्या संग बोलायला स्टार्ट केलेलं आहे मी आणि काही नाही, नुसतंय ना बाहेरनं चहा पिऊन आलती आणि अर्धी रोटी खाल्ली होती बघा सकाळ सकाळ साडेसहा वाजताच. तर त्यांनी आत बाहेरून आणि आतमध्ये आले तेव्हा किती पसीने आलेत है ना. तर एवढे पसीने आलेले आहेत. आणि ना आता बनवले डाळ बनवलेली आहे मी. हा, ह्या गरम किती व्हायला लागले. डाळ बनवली, रोट्या बनवायच्यात. हम्म. हा हा हा, हो हो, काय करू ह्या गरमीला. तसंच आहे परत, <laughs> तसंच आहे परत बघा का हो का. तर चला आता रोट्या बनवते. चौद्या हे तर असतंच. आता हे जसं वातावरण आहे तसं दाखवायला पण पाहिजे हे का नाही. हा, धुम्मस मतलब कसं आहे माहितीये का, मतलब नाही का असं घुट घुटन घुटणशी आहे, घुटण घुटण. हा, घुट घुट काय माहिती तिकडे काय म्हणते, चला जाऊ द्या. असं आहे. नाहीतर हवा येत नाहीतर हवा सुटली आणि नाही असं मतलब ऊन दिसत, असं मध्यम झालेलं आहे. हम्म. <laughs> चला आता का मी लय चमकाय लागली बघा. तर चला आता बनवून घेते रोट्या. डाळ बनवलेली आहे, चहा झालेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला. बनवते आता स्वयंपाक जे पण असेल ते. आपली डाळ बनवलेली आहे बरं का. आणि डाळ अशी बनवली का नाही छानपैकी मस्त गरमच आहे. रोग जावा मला आहे ना पहिले उघडून बघा. आपली छानपैकी अशी डाळ का, हा डाळ बनवून घेतली गरमागरम अगदी. हम्म, तुम्हाला काय माहित दिसते का नाही गरमागरम आहे का नाही, पण आहे डाळ गरमच आहे. हे का आहे का डाळ झाली. आता पीठ घेतलेलं आहे बरं का मी गरम हे करायला. चला मस्त डाळ झालेली आहे. आता पीठ घेतलेलं आहे मी मस्तपैकी हे बघा मळायला. आता पीठ मळून रोट्या बनवू आपण छानपैकी. चला मस्त आपल्या आता गुच्छेमार पीठ तयार आहे, बनवून घेते रोट्या.
चला आता डाळ बनवली, आता रोट्या घेते बनवून मस्तपैकी. मिस्त्री आता येईलच बघा, आठ वाजले आणि पोरांचा पण कामाचा टायमिंग झाला. ऋषीची होती सकाळची पाळी, सकाळची म्हणजे सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ऋषूची. आणि रोहन जाणार आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच. तर आता ते दोघांचे डबे घेऊन जाईल, ऋषीचा पण घेऊन जाणार आणि रोहनचा पण घेऊन जाणार. तर आता दोघांचे डबे तयार केलेले आहेत मी. दुपारचं माझं जेवण तयार केलेलं आहे. आता नाश्ता तर केला आम्ही चहा संग. आता रोहन काय नाश्ता करणार खाणार नाही आता डाळ. आता ते डब्यालाच डायरेक्ट लंचला. हा हम्म. चला आता मिस्त्री एक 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 यायला लागल्या बरं का. आता घेते आता मस्तपैकी रोट्या रोट्या बनवून घेते. हा का झाल्यात ना छानपैकी झाल्यात आता त्यांच्या न्यायपुरत्या. हा का डाळ पण झालेली आहे. बाकी दाखवते तुम्हाला पुढं आता जे पण काय असेल ना अपडेट ते तुम्हाला पुढे दाखवेल मी. हा चला आता हे बघा मस्त आपली डाळ बनवलेली आहे. हा आणि रोट्या बनवल्यात. आता मी ह्यांचा लंच लंच पॅक करते पोरांचा, कामाला चालल्यात ना ते त्याच्यामुळं. तर चला हे बघा दोघांचे पण असे लंच पॅक झालेले आहेत. हा हे बघा झाकून ठेवते ना जरा, माशांचा लय त्रास आहे. हे बघा आणि रोटी आता हे घेऊन जाईल. तर झालाय स्वयंपाक. आता बाहेर आहे ना, बाहेरचं तुम्हाला दाखवते अपडेट. पहिले तर चाललेलं आहे घरातलेच काम अजून. हम्म तर चला आता दाखवते अजून पुढं. तर चला शुभ सकाळ झाली बघा आपली मस्त सकाळ. अकरा वाजलेले आहेत. चहा बनवलाय मी आता. मस्त मिस्त्री लोक लागलेले आहेत कामाला. तर आता चला चहापासून सुरुवात त्यांची दाखवते काय काम काम काय टॉयलेट बाथरूमचं चाललंय फायनल करायचं. आज ते फायनल होईल बघा दुपारपर्यंत. दुपारच्या नंतर मग दुपारच्या नंतर मग किचन मध्ये. हा तर चला आता आपण त्यांना चहा देऊन येऊ ना मस्तपैकी. आणि या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. तर चला आता हे बघा मस्त चहा बनवलेला आहे. हा आता मी आहे ना त्यांना चहा देऊन येते. चला आपण जाऊ चहा द्यायला.
या तुम्ही सुद्धा सगळे चहा प्यायला.
और जितने
अरे ले चहा ले लो.
जितने भी आदमी ताश खेल रहे थे ना, तो सारा नू ताश गेम थी और उसका ना लग गया खाना। मगर मंगलवार जी अपनी बाण पर तो गाँव था जी, मगर उठड़े के ऊपर बेले भर भर मीट के लिए जाया करता और बेले बिल्ले दो दो महीने में जाए खड़े करता है।
हे काय ह्याच्यात करायचं आता रसोईमध्ये,
जब मंगलवार की जाता मतलब घर में आता उसके लिए खूब रह है और मन कभी हम बेच और सारे आदमी उसके मुंह पर
रसोईमध्ये आता हे काय टाकले बाबा. ह्या का रोडे टाकून घेतली. आता हे ना ते कुटायचं असतं ना दरमच, त्याने कुटून घेणार. हे काय चाललंय कुटायचं.
बेइज्जती कर दी मैंने उसकी।
हा का चालू आहे.
आज बहुत घनी
चहा ले रे ला बाई.
वीडियो बनाओगी साथ देख
ये रे चहा, अरे ये रे थम
ले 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 दीदी
का
पूरा बैठ जा मिस्त्री कुर्सी ले ले बाहर
बघा. हे काय झालंय, थोडंच राहिलं आता, दिसतंय का? प्लास्टर चालू आहे बरं का. हे का हे हे सगळं झालंय
आ जाए झाड़ बैठ के पी ले।
आणि हे राहिलंय. आता हे सगळं प्लेन केलं ना की मग झालंच. चाललंय आता एक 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 काम. हा हा बुलाले ना हो ना.
Why this is my no water van जी
<laughs> इंग्लिश बोललं माहित तर. हे काय असं रोड भरायचं. हा आणि तिथं टाकून यायच्या. या संडा कोण है या चिन्नी या पिवा है, चिन्नी कोणी पिवा है भाई. और, और मिठी देख चाय बना रखी तू पी के देख. हाँ
मैंने मोल कराना है, करो तुम भान भाई मोल, मैं तो मीठो पीऊंगी।
देख हे आपलं रसोईचं बघा चाललेत आता काम जसे चालले असते ना तसं मी तुम्हाला दाखवत राहील. आता हे सगळं कुटून आहे ना असं कुटायचं आणि कुटल्याच्या नंतर आहे ना मस्त एक लेवल होते बघा. एक लेवल झाली ना मग ह्याच्यावर आहे ना म्हणजे आता हे प्लास्टर चालू झालं का नाही वरनं ते नाही का माल पडतो ते ह्याच्यावरच पडल. मग तसं पण आपल्याला ह्याचं कोबा करायचा आहे रसोईमध्ये. तर हे असं चाललेलं आहे बघा काम. चला मी पण माझा चहा घेते आणि चहा पहिले तर ओढणी घेते, ओढणी नव्हती घेतली मी, तशी चहा उचलला आणि गेले.
हे काय मस्तपैकी चहा गरमागरम. आणि उन्हाळा एवढा पण गरमीमध्ये चहा आहे ना.
ये जी बेबे पहले।
ना किती ना दिखता. आता मस्तपैकी हे बघा चहा प्यायचं चाललेलं आहे आपलं ओके मध्ये. हा. आणि हे आपलं काम हे का, हे चाललंय रोडे कुटायचं. आणि या चहा प्यायला मोर, मोराचा आवाज येतोय का? शुभ दुपार सगळ्यांना. चला या जेवायला. हा का आपलं मस्त डाळ, हा हा का डाळ घेतलेली आहे. या तुम्ही सुद्धा मस्त जेवायला. डाळ आणि हे काय लोणचं आणि रोटी. हा तर या मस्तपैकी जेवायला. चला आता त्यांचं पण चाललेलं आहे जेवण बरं का. हम्म त्यांचं पण जेवण चाललंय. हाय या जेवायला. चला एक वाजला. हम्म एक वाजलेला आहे आणि मिस्त्री लोकांची पण सुट्टी झाली जेवायला ना, आपण पण आता जेवणार आहे. लय गरम होतंय, लय म्हणजे अफाट गरम होतंय. हा चला मस्त डाळ रोटी खाव आणि प्रभू के गुण गाव. तर चला आता काय एवढा दाखवणार नाही, बाकी बघू जसा जसा येईल तसा. हा का हा जेवण दिसतंय का? हा नाही दिसत, जाऊ द्या, दाखवायला तुम्हाला. या जेवायला सगळ्यांनी. आज काय मी एकटीच आहे, पोरं पण गेल्या दोन्ही कामाला, जेवायला पण एकटीच आहे. मिस्त्रीन ती पडेल बसलेले जेवायला दुसऱ्या रूम मध्ये. हा आता मी आपलं जेवण करते मस्तपैकी. दोन वाजता लंच होतोय त्यांचा, तीन वाजता, दोन तीन वाजता, तीन वाजता उठतील आणि मग संध्याकाळी सहा साडेसहा सात पण वाजतात, संध्याकाळच्या सात पण वाजतात बघा कामाला. कारण आहे ना ऊन लई आहे, लई गरम होतं, त्याच्यामुळे ना दोन तासाचा लंच असतो. हम्म मिस्त्री लोकांचा दोन तासाचा लंच असतो. बघा कसं झालंय अवतार, अवतार दिसत असेल ना.
बघा डोळे आणि ते कसं झालंय काय माहिती, असं काय दिसतंय माझं डोळे तोंड. तर चला या जेवायला सगळ्यांनी. आता मी पण जेवण करते, जरा आहे ना आराम करते, कारण आहे ना संग संग त्यांच्या काम पण असतात, तर एवढं तेवढं आपण सुद्धा करावं लागतं घरच्या माणसांनी, आणि करावंच लागतं. तर चला बघू आता पुढं काढलं तर व्हिडिओ करेल अजून थोडासा, आणि नाही करणार तर मग ह्योच अपलोड करेल. हा चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. जे पण काय असेल, जे पण अपडेट असेल ते तुमच्या पुढे येत राहील. हा चला आज आपल्या कामाचा एकतीसावा एकतीस दिवस झाल्यात. बाय. शुभ संध्याकाळ. चला संध्याकाळच्या वाजल्या चार आणि या सगळ्यांनी चारचा चहा प्यायला. चार वाजताचा चहा आहे बरं का हा. हम्म मस्त पैकी या सगळ्यांनी. चला या मस्त पैकी चहा प्यायला. का चहा प्यायचं चाललेलं आहे आता मस्त. या तुम्ही सुद्धा संध्याकाळचा चहा. मला दिसत नाही बरं का सांडला चहा सुद्धा. ऋषीचा थोडासा आज, कारण एक लेडीज होती ना ती गेली बाबा. ले रे ऋषी दिया ये तेरी आडाई धरली. आता हे चहा बाहेर चाललाय बरं का, सांडला त्याच्यातच सांडला. तर या सगळ्यांनी बघा रस, पूजा रस आहेत, पूजा रस, पूजा रस सुजी टेस्ट. हे हरियाणामध्ये असे रस मिळते. तिकडे आहेत का? आहेत का तिकडे सांगा. हे हरियाणामध्ये असे रस मिळतात बघा. दाखवू का तुम्हाला? हे बघा या मस्तपैकी हे रस खायला. हे बघा आज तुम्हाला मी रस सुद्धा दाखवल्यात बरं का. टोस्ट, टोस्ट म्हणतात बरं का ह्याला, इकडे रस म्हणतात हरियाणामध्ये. तर या सगळ्यांनी ह्या का चहा सांडला, थोडासा सांडला ना <laughs> सांडला. व्हिडिओ व्हिडिओ बनवत बनवत या सगळ्यांनी हो का असं. आता ऋषी पण खातोय बघा कसा.
हाय, या टोस्ट खायला काम करत होतो.
पसीने पसीने बघा. काम करत होतो. कशाचं काम रे, पसीनेच लय येतं देव का.
हा हा.
<laughs> लय गरम होतंय लय. ज्याला बघ बघसान ना तेच असं चमकतंय नुसतं उन्हाने, म्हणजे घामाने. ये देखा. हा
या चहा टोस्ट खायला मी दिसता नाही मम्मी.
<laughs> दिसतंय दिसतंय की दिसतंय ना. हा दिसतंय की. या सगळ्यांनी चहा टोस खायला.
आता दिसत.
हा दिखा ना, दिख काय पसीने दिखना रे, तेरे भी मेरे भी, बाहर भी दिखा कर आऊंगी.
थोड़ा पीछे से जाना पड़ेगा.
मस्त लागतंय बघा पसीने.
चला दिया मम्मी.
जाऊन बाहेर जाणार आहे मी. या सगळ्यांनी चहा टोस.
मोटर चालू है मम्मी, मोटर चालू है.
काय काय दिसतंय नसन दिसत ना. आज तो भाई गर्मी बहुत ज्यादा हो रही है और गर्मी घनी हो रही है. <laughs> हाय तो कर दे. हाँ एक वीडियो बनाऊंगी भाई, एक वीडियो बनाऊंगी तेरे नाव. हा या सगळ्यांनी चहा प्यायला, चहा प्यायचं चाललंय. आणि बघा आमचा मिस्त्री किती ड्रामे बाज है ना. चाललंय आता रसोईमध्ये, किचन मध्ये चाललेलं आहे बघा काम. किचनचं काम चालू आहे. हे पंखा फराटा लावलेला, त्यांनी आवाज येतो लय. फराटा पंखाचा आवाज लय येतो. आणि तेव्हा तिथं बल्ब लावलाय, दिसतं का त्या आळ्यामध्ये बल्ब लावलाय बघा. चाललंय आता. दाखवतो का? हो का बल्ब आपण बघा. हा काम चालू आहे मस्तपैकी जोरात. किचन बल्ब लावलेला आहे का आणि हे काम चालू आहे बघा. वरच राहिले, खाली खाली लागल्यात करायला.
एक वीडियो में मकान का फोटो काटना पड़ा, ये गाना सेट कर दे।
हाँ हाँ हाँ
लोग जहाँ पर रहते थे प्यार का मंदिर कहते हैं, हम जिस घर में रहते थे प्यार का मंदिर कहते हैं।
हाँ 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 करूंगी भाई, वही गाना करना है हमने।
है तो
ये थोड़ा सा पूरा हो जाएगा ना जब करूंगी।
बता दे, ये गाना सुना था जैसा जैसा सीन होगा वैसे गाना बता दे।
हाँ हाँ काय झालं,
तो हम ज्यादातर पुरानी पिक्चर देख रहे हैं ना, तो पुरानी पीढ़ी और हो गया नहीं देखना
वो गाना चलाऊंगी, जरूर चलाऊंगी भाई मैं।
प्यार का मंदिर करवा दी तो
हाँ हाँ उसमें सारे का है भाई है सारे दो तीन अजी जी कोई है तो सही उसमें मिथुन।
अभी मतलब ना, अभी नहीं, जो दोनों लड़के साथ हो ना, दोनों लड़के साथ एक वीडियो बना के ना, ठीक है, तो बना उसको।
हाँ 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 हम्म
जब दोनों को चार पास में बैठा रही हो या कुछ काम कर रहे हो, हम किसी घर में रहते हो तो प्यार का मंदिर कहते हैं, राइट।
हम्म हम्म हाँ हाँ कती बढ़िया. चला बघा, हे बघा आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाची तयारी काय वांग बनवायचे आता, मस्त छान पैकी वांग बनवते बघा. सकाळी तर आपण डाळ बनवली होती, वांग बनवते आता. हे काय कांदा घेतला, हिरवी मिरची घेतली, टमाटर घेतले, लसण पण आहे यातच, हम्म अद्रक सुद्धा आहे. तर चला आता करते स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी. मिस्त्री लोकांची तर झाली सुट्टी, तरी काय एक हे प्लास्टर झाले बघा, दिसते का तुम्हाला हे टॉयलेट बाथरूमचं? हे आतून झालंय प्लास्टर. आता रसोईमध्ये हे का समोर तिथं रसोई आहे ना, हा त्या रसोईमध्ये लागलेला आहे. अजून हे पाईप आहेत बघा, हे एवढे हे पाईप वगैरे सारं आहे ना करायचे. आता बघू दमादमाने दमादमाने काम चालू होत्याल तर होत्याल. हम्म आता झाली सुट्टी, आता मी स्वयंपाकाला लागणार बघा संध्याकाळचा रात्रीचा स्वयंपाक. रोहन काय अजून कामावरून आलेलं नाही, त्याची पण नऊ दहा वाजता सुट्टी होणार आहे. ऋषी आलेला आहे कामावरनं, तर आता ऋषीच जाईल आणायला, कारण बाईक हित आहे. तर आता हे बाईक घेऊन ऋषी जाणार.
क्या भी करेंगे।
हाय कर दे
हाय।
चाबी एवढं आहे मंदिर पे. तर चला आता हे बघा स्वयंपाकाची तयारी हाय. तर चला कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. हा हो का सिमेंट शिरलंय सगळं डोक्यामध्ये, हो का सगळं डोक्यात सिमेंट आहे, दिसतंय का? हम्म सगळं सिमेंटच झालंय हो का, झालंय तर सगळं सिमेंटाच काय करावं.
लय सिमेंट नाही फुफुटन ते चाललंय बघा. झालं आता ते काय ते रसोई रसोई जे आहे ना, हे काय म्हणते त्याला, किचन. हा हा आता किचन मधलं काम चालू आहे बरं का. मिस्त्री लोकांची आत्ताच सुट्टी झाली आणि ती सुट्टी झाल्याच्या नंतर आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक करते मस्त. आता काय त्याचा व्हिडिओ काय करणार नाही मी, जास्त काय लांबवत नाही आता व्हिडिओ. आता हे अपलोड करते, स्वयंपाक करते, मस्त मिनी व्हिडिओ येईल जा, मस्त मिनी व्हिडिओ येऊन जाईल बघा तुम्हाला. हा छोटासा एक मिनिटाचा. बाकी हे अपलोड करते आता बसल्या बसल्या आणि मग स्वयंपाक करते. हा तो रोहन पण येतोय नऊ दहा वाजता, रोहन येणार रात्री. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ ते पण सांगा, सांगा जरा. <laughs> जे पण असेल जसं पण असेल मी ह्या का तुम्हाला दाखवत असते. हा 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 तुम्हाला बोलते ना. आणि संध्याकाळी सात वाजताचा टाइम आहे, सात. डोळे ना हा चालेल. तर संध्याकाळी सात वाजताचा टायमिंग आहे आणि पशीने बघा किती येतात. हम्म घाम घामाचं काही कमीच नाहीये. तर चला असंच चांगले चांगले जसं पण येईल चांगले तर काय हो, घरीच येतात, चाललंय काम घराचं. जसे पण येतील ना तसं मी तुम्हाला दाखवत राहील. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्त अजून उद्याच्या व्हिडिओमध्ये. जे पण काय असेल, थोडीशी कॉमेडी असेल, थोडीशी हसी मजाक असेल, थोडंसं सिरियसली असेल कामाचं दाखवणार हे ते तर चालूच राहणार. हा तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा आणि सगळ्यांनी खुश राहा. आता मी आता हे व्हिडिओ इथंच बास करते. हा बाय.